अभिमान गावाचा सन्मान पंचरत्नांचा या गणेश मंडळाने दिला अनोखा सामाजिक संदेश. शिवणी येथील जय श्रीराम गणेश मंडळाने यावर्षी सामाजिक भान जपत एक वेगळा कार्यक्रम करत गणेशोत्सव साजरा केला. कडेगाव तालुक्यातील शिवणी येथील या मंडळाने गावातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पंचरत्नांचा सत्कार केला. सामाजिक, शैक्षणिक, प्रशासकीय, क्रीडा आणि कृषी क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. कृषी क्षेत्रात सुधाकर जयवंत पवार यांचा प्रगतशील शेतकरी म्हणून सत्कार करण्यात आला. सामाजिक क्षेत्रात सौ सविता चंद्रकांत काकडे यांचा सामाजिक कार्यातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल, शैक्षणिक क्षेत्रात प्रतीक तानाजी पडळकर यांची एक्साईज ऑफिसरपदी निवड झाल्याबद्दल, तसेच प्रशांत राजेंद्र वाघमोडे यांचा शैक्षणिक क्षेत्रात का ग्रामविकास अधिकारी या पदी निवड झाल्याबद्दल आणि क्रीडा क्षेत्रात योगेश अरुण माने यांची नॅशनल किक बॉक्सिंग विजेता झाल्याबद्दल सत्कार करण्यात आले. गावातील युवा पिढीला प्रोत्साहन आणि प्रेरणा मिळण्यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला. मंडळातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.